Bacchu Kadu यांचा आंदोलनामध्ये जो वि- माझ्या विभागाशी संबंधित होता, मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवाच बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन ला- आहे अं, आता विधानसभेचं, तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या मार्गी लावू.
संपूर्ण कर्जमाफीची त्यांची मागणी आहे. तर भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये तसे आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं.
त्या अं, मागणीच्या संदर्भात न हे पहा, शेवटी ती मागणी आहे आणि त्या मागणीच्या संदर्भामध्ये पूर्ण एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था विचार करून अ, शेवटी ते ठरवेल. स- शेतकऱ्यांविषयी, शेतमजुरांविषयी, गरिबांविषयी आमच्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांच्याविषयी चांगलं करण्याची भावना आहे, म्हणूनच आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण सामान्य म- महिलांना सक्षम करण्याचं काम केलंय. सोलार पंपचे वीज बिल माफीतनं आपण शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. तशा अनेक अशा योजना शेतकऱ्यांना सशक्त करण्याच्या सरकार करत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या बद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री दखल घेतील असं मला वाटतं.
ताई, जालन्यामध्ये
अजित पवारांच्या
Bacchu Kadu यांचे कार्यकर्ते
अतिवृष्टी अनुदान घोटाळा
कार्यक्रमात गोंधळ.
आक्रमक झालेले आहेत आणि Bacchu Kadu यांच्या कार्यकर्त्यांनी
झालाय. या घोटाळ्यात.
हा.
त्याच्यावर मी ऑलरेडी त्यावेळी ऑलरेडी मी
पुण्यामध्ये अ, गोंधळ घातलेला आहे.
हा.
बोललेली आहे.
ते.